सकाळी उठायला खूप वेळ झाला आणि उठल्याबरोबर काय असते, पटकन किचनमध्ये यावं लागते आणि कोणाला ब्रेकफास्ट करावं लागते किंवा टिफिन करून द्यावं लागते. असंच माझ्या बाबतीत झालं. मला नाश्ता करून द्यायचा होता आणि वेळ झाला आणि वेळ झाल्यानंतर काय करायचं काही सुचत नाही पडत. चला अशी एक रेसिपी करून दाखवायची की ती पटकन झाली पाहिजे आणि लागलीसुद्धा पाहिजे चांगली खायला. तर मग मी काय केलं, आता 1 वाटी रवा घेतलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर सुरुवातीला जर बघत असाल आणि पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल ना, तर नक्की मला एक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला नक्की कळवा. आता इथे मी दही घेतलेला आहे. 1 वाटी दही घ्यायचं आपल्याला आणि दही थोडंसं आंबट असलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि त्यामध्येच आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं. पाणी लागेल तसं टाकायचं. पण मी आता तात्पुरतं फक्त 1 वाटीच पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून परत कालवून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपलं दही छान फेटल्या गेलेलं आहे आणि इथपर्यंत आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आता फेटून झाल्यानंतर मग काय करायचं, त्याच्यामध्येच आपल्याला रवा टाकायचा आहे. जो आपण रवा घेतला होता ना, आणि रवा कसा बारीक रवा घ्या तुम्ही, तसं काही हरकत नाही. आणि जाड रवा असेल तर तुम्ही बारीक करू शकता, पण इथे बारीक रव्याचाच मी तुम्हाला एक पदार्थ करून दाखवणार आहे. आणि तो आपल्याला ताकामध्ये भिजवून ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं, 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. रवा टाकल्यामुळे आपल्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. आता एका कढईमध्ये बिलकुल थोडेसे मी मूठभर शेंगदाणे घेतले आणि त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. त्याच्यामध्ये डाळिया टाकायचा, जे आपण चिवडामध्ये टाकतो त्या थोड्याच घ्यायच्या. चटणी मी फार खूप प्रमाणात करणार नाही, थोडीच करणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 मिरची टाकायची आहे आणि 2 आपल्याला चम्मच दही टाकायचं आहे. किंवा दही आवडत नसेल तर तुम्ही लिंबूचासुद्धा इथे वापर करू शकता. आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि आपल्याला कोथिंबीर टाकायचं, किंचित पाणी टाकायचं आपल्याला. आणि सगळं साहित्य आपल्याला काय करायचं, एकजीव करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली आता चटणीसुद्धा अतिशय छान झालेली आहे. शेंगदाणे आणि डाळी याची आपण चटणी केलेली आहे आणि ते मी आता एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. आता तुम्हाला तडका पाहिजे असेल तर तुम्ही तडका त्याला करू शकता. आता आपल्या इकडे 10 मिनटं झालेले आहे आणि रवासुद्धा असा छान फुलून आलेला आहे. आता रवा आपला बघायचा. आता जर घट्ट वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही पाण्याचा उपयोग करू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला 2 चम्मच तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने काय होतं, हलका होतो, म्हणून आपल्याला 2 चम्मच त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. खोल अशा ताटाला किंवा प्लेटला तुम्ही तेल लावून घ्यायचं, एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं.
नंतर काय करायचं आपल्याला Ino घ्यायचा. आता Ino नसेल तर तुम्ही बेकिंग सोडासुद्धा घेऊ शकता. पूर्ण एक इनोची पुडी मी वापरली आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला त्याला एकजीव करून घ्यायचं, किंचित पाणी टाकायचं. ही क्रिया आपल्याला फास्टमध्ये करायची आहे आणि तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा गरम व्हायला हवं. लगेच आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये टाकून द्यायचं आहे. अतिशय झटपट आणि पटकन होणार आहे. तुम्ही टिफिनला करून देऊ शकता. आणि वरून काय करायचं आपल्याला तिखट टाकायचं आहे किंवा तुम्ही मिऱ्याची पूडसुद्धा टाकू शकता. आणि कुकरमध्ये ठेवायचं, झाकण लावून घ्यायचं आणि नंतर 10 मिनटं आपल्याला हा ढोकळा होऊ द्यायचा आहे. अतिशय सुंदर मुलायम जाळीदार, इतका जाळीदार हा ढोकळा होतो, मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. आता 10 मिनटं झालेले आहे आणि आपला ढोकळासुद्धा अतिशय सुंदर झालेला आहे. आणि थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे. आता आपली चटणीसुद्धा झालेली आहे आणि ढोकळासुद्धा झालेला आहे. आता मी बघा ढोकळा तुम्हाला पूर्ण कापून दाखवत आहे. आता तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्याचे काप करू शकता, चौकोनी करू शकता, छोट्या करू शकता. बघा कोणी म्हणेल की हा ब्रेडसारखा झालेला आहे, ब्रेडला कशी जाळी असते ना तशा प्रकारे हा ढोकळा झालेला आहे. आणि हा तुम्ही टिफिनला देऊ शकता, ब्रेकफास्टला करू शकता किंवा दिवसभर सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. इतका सुंदर हा झालेला आहे. केव्हाही मुलं जर तुम्हाला करून मागेल काही मला ढोकळा करून दे, तर तुम्ही हा रव्याचा ढोकळा जस्ट त्यांना करून देऊ शकता. फक्त 10 किंवा 15 मिनिटामध्ये हा ढोकळा होतो. आणि आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की मला एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. भेटू.